नमस्कार मंडळी, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण पावसाच्या अंदाजाचा व्हिडिओ आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो आणि संध्याकाळी सात वाजता कृषी सल्ला, आपल्याला आपले जे खरीपातले पिकं आहेत त्याबद्दल महत्त्वाची माहिती आपण देत असतो. सोमवारी लाईव्ह असतं संध्याकाळी सात वाजता. आजचा विषय आहे सद्य परिस्थितीमधील खरीप पिकांचं नियोजन. आपल्याला अवश्य वाटत असल्यास नक्की आपण पाहावं. तर या आठवड्यामध्ये पावसाचा अंदाज कसा राहील त्यापूर्वी आपण हे पाहू की तेवीस जून ते एकोणतीस जून म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये पाऊस कुठे किती पडला. आपण सांगितलं होतं कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्राचा कोकणालगतचा भाग तिथे भरपूर पाऊस आहे. विदर्भात सुद्धा पावसाची परिस्थिती बरी राहील सांगितलं होतं, पण बरीच्या ऐवजी विदर्भामध्ये अजून जास्त पाऊस पडला. सांगितल्यापेक्षा किंवा अंदाजापेक्षा विदर्भात जास्त पाऊस पडला. आपण सांगितलं की दक्षिण भागामध्ये, राज्याच्या दक्षिण भाग म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड वगैरे हा जो एरिया आहे तिथे पाऊस कमी राहील आणि त्याच पद्धतीनं या पूर्ण दक्षिण भागामध्ये पाऊस कमी राहिला आहे. तर हे परिस्थिती. आणि एक जून ते एकोणतीस जूनच्या दरम्यान जर आपण पाहिलं तर लाल कलर, लाल रंग तर कुठे नाहीये, बिलो ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट, पंचवीस ते पन्नास टक्के पाऊस हा जवळपास बेचाळीस तालुक्यांमध्ये पंचवीस ते पन्नास टक्के, पन्नास ते पंच्याहत्तर टक्के पाऊस हा पिवळा रंग दिसतोय आणि पंच्याहत्तर ते शंभर टक्के आणि ग्रीन शंभर टक्के आणि अभव असा हा एक जून ते एकोणतीस जून दरम्यान पडलेल्या पावसाचं प्रमाण आहे. या आठवड्यात कशी परिस्थिती राहील तर आज सोमवार दिनांक तीस जूनला या पद्धतीनं विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आज दिसतोय. त्यातल्या त्यात थोडंसं अकोला आणि बुलढाण्याच्या बॉर्डरला म्हणजे आपलं खामगाव असेल, त्यानंतर जळगाव जामोद असेल किंवा अकोल्याचं बाळापूर, त्यानंतर इकडचं अकोट, तेल्हारा वगैरे या भागामध्ये थोडासा एक पॅच दिसतोय, तिथे पाऊस थोडासा बरा पडेल. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा आणि कोकणामध्ये भरपूर पाऊस आहे. पूर्ण आठवडाभर कोकण आणि लगतचा पश्चिम महाराष्ट्र जो घाट म्हणतो आपण एरिया, तिथे भरपूर पाऊस आहे. मंगळवारी सुद्धा विदर्भात थोडंसं नागपूर, यवतमाळ, गडचिरोली वगैरे या ठिकाणी पाऊस दिसतोय. बाकी ठिकाणी फारसं जेथे पावसाचं वातावरण राहणार नाही, मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. तीस जून ते दोन जुलै सोमवार ते बुधवारपर्यंत जर आपण पाहिलं तर विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम सुद्धा म्हणजे पूर्ण विदर्भ जवळपास साधारणतः कोकण आणि महाराष्ट्राच्या पश्चिम भागात सर्वात जास्त पाऊस अपेक्षित आहे. विदर्भात पंधरा ते वीस मिलीमीटर पर्यंत पाऊस पडू शकतो. कुठे कुठे काही ठिकाणी तीस मिलीमीटर पर्यंत सुद्धा विदर्भामध्ये पाऊस पडू शकतो. दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी आहे. हा जो भाग आहे इथे पावसाची अत्यंत नितांत गरज आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांचे पिकं म्हणजे पावसापासून करपतायत, दुबार पेरणीचं संकट येत आहे आणि तिथेच पावसाची शक्यता कमी दिसते या आठवड्यात सुद्धा. हे तुमचं लातूर झालं, धाराशिव झालं, सोलापूर झालं, सांगलीचा तो तिकडचा भाग झाला, बीडचा आणि परभणीचा भाग इथे सुद्धा पावसाची शक्यता कमी दिसते. इथंच सगळ्यात जास्त पावसाची गरज आहे. विदर्भालगतच्या मराठवाड्यामध्ये दहा मिलीमीटर पर्यंत पाऊस पडू शकतो. म्हणजे विदर्भालगतचा मराठवाडा म्हणजे नांदेडचा भाग झाला, हिंगोलीचा भाग झाला, परभणी, जालन्याचा भाग हा जो आहे इथे पंधरा दहा ते पंधरा मिलीमीटर पर्यंत पाऊस या बुधवारपर्यंत म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसात पडू शकतो. या आठवड्यात जर आपण पाहिलं कुठं किती पाऊस पडेल तर आपल्याला पूर्ण विदर्भामध्ये चांगलं दिसतंय. म्हणजे जवळपास वीस ते तीस मिलीमीटर पाऊस विदर्भात पडू शकतो. आणि यात मुख्य म्हणजे गुरुवारी हे जे ॲक्टिव्हिटी विदर्भामध्ये जास्त पावसाचं प्रमाण जे आहे ते बुधवार गुरुवारच्या दरम्यान दिसतंय. त्यानंतर कोकणात पुन्हा जास्त पाऊस आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात विखुरलेल्या आणि कमी स्वरूपाचा पाऊस हा हा जो भाग आहे इथे विखुरलेल्या स्वरूपाचा आणि कमी स्वरूपाचा पाऊस इथं दिसतोय. गुरुवार नंतर पावसाची निश्चितता अजून नाहीये. गुरुवार नंतरचा कसं राहील हे अजून निश्चित सांगता येत नाही, त्यामुळे गुरुवारपर्यंतचा आपण अंदाज दिलेला आहे. तर या पद्धतीनं आपण आपलं नियोजन करावं. मी परत सांगू इच्छितो, ज्या ठिकाणी पेरण्या अजूनही बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी फार घाई करू नये, नाराज होऊ नये किंवा धीर सुद्धा त्यांचा खचू देऊ नये. पंधरा जुलैपर्यंत आपण सगळ्या पिकांच्या पेरण्या खरीपाच्या करू शकतो, कुठेही उशीर झालेला नाही. मात्र चांगला ओलावा असल्याशिवाय पेरणी करू नये. वरचं पाणी देऊन पेरणी करू नये, स्प्रिंकलर देऊन पेरणी करू नये. देवाचा पाऊस पडल्यानंतरच पेरणी करणं गरजेचं आहे. तणनाशक पोस्ट इमर्जन्सी असतात, उगवण पश्चात तणनाशक हे बरेच शेतकरी सध्या सगळ्या पिकात वापरतात. हे तणनाशक वापरताना साधारणतः किमान दीडशे लिटर पाणी एका एकरात वापरलं गेलं पाहिजे, दाट फवारलं गेलं पाहिजे. साध्या पंपांना फवारा, फ्लडजेट किंवा फ्लड फॅन नोझल जर वापरलं तर त्यासाठी फारच उत्तम. आणि आंतरपिकं जर असतील तर त्या आंतरपिकं सोडून आपल्याला तणनाशकं वापरायचे आहे. त्यानंतर इतर जी काही सविस्तर माहिती आहे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, मका असेल, हळद, अद्रक, संत्रा, मोसंबी या सगळ्या पिकांबद्दलची सविस्तर माहिती आपण दर सोमवारच्या लाईव्हमध्ये आपण घेणार आहोत. ते लाईव्ह अवश्य पहा. धन्यवाद.